veer धरणामधून मोठी अपडेट आहे. veer धरणामधून पाऊस काळ मोठा होत असल्यामुळं किंवा veer dharan जे आहे त्यामध्ये पाणीसाठा वाढलेला असल्यामुळं veer धरणातून नीरा नदी पात्रात आता पाणी सोडलं जातं आहे. तेरा हजार नऊशे क्युसेक्स वेगानं नीरा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळं नीरा नदी नदीच्या काठी असणाऱ्या शेतकऱ्यांना सावधगिरीचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. बारामती, इंदापूर, फलटन या तालुक्यासह सोलापूरकरांना यामुळे मोठा दिलासा मिळालेला आहे. या भागातील शेतीला पाणी पुरवठा करणाऱ्या veer धरणातून नीरा नदी पात्रामध्ये तेरा हजार नऊशे क्युसेक्स तर नीरा डावा कालवा सातशे क्युसेक आणि नीरा उजव्या कालव्यातून तेराशे क्युसेक असा विसर्ग जो आहे तो आज सुरू करण्यात आलेला आहे. veer धरणाची साठवण क्षमता नऊ पूर्णांक आठ टी एम सी इतकी आहे आणि धरण क्षेत्रातील पावसाचा जोर जो आहे तो वाढतोय. veer धरणाची पाणी पातळी जी आहे ती सध्याला पाचशे एकोणऐंशी पूर्णांक तीस मीटर इतकी झाल्याची माहिती जी आहे ती प्रशासनानं आपल्याला दिलेली आहे. veer धरणाच्या सांडव्याद्वारे चार हजार सहाशे सदोतीस क्युसेक्स विसर्ग न नदीपात्रामध्ये सुरू करण्यात आला होता. त्यामध्ये काही वेळापूर्वी वाढ करण्यात आली आणि तो विसर्ग जो आहे तो आता तेरा हजार नऊशे अकरा क्युसेक्स इतका करण्यात आलेला आहे. शिवाय पुरंदरमधील गराडे धरण जे आहे ते शंभर टक्के क्षमतेनं भरलेलं आहे. गराडे धरण पूर्णपणे भरून आता त्याच्या सांडव्यातून पाणी जे आहे ते करा नदीपात्रात विसर्ग होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे हे पाणी जे आहे ते नाझरे धरणामध्ये येणार आहे आणि याचा खूप मोठा फायदा जो आहे तो पुरंदरमधील पाण्याच्या योजना असतील किंवा शेती असेल किंवा बारामती तालुक्यातील काही योजना असतील त्या धरणावरती चालणाऱ्या या सर्वांना याचा फायदा जो आहे तो होणार आहे. veer धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळं veer धरणाच्या पाणीसाठ्यात मोठी वाढ झालेली आहे आणि veer धरणामधून आज सकाळी अकरा वाजल्यापासून नीरा नदी पात्रात हा विसर्ग जो आहे तो सोडला जातो. याची प्रत्येक अपडेट जी आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. नीरा प्रणालीत भाटघर, नीरा देवधर, गुंजवणी आणि veer ही चार धरणे येतात. त्यापैकी गुंजवणीमधून चार हजार तीनशे एकोणसत्तर तर वीरमधून तेरा हजार नऊशे क्युसेक्स विसर्ग जो आहे तो सध्या केला जातोय. veer धरणाच्या सांडव्याचे तीन जे दरवाजे आहेत ते उघडलेले आहेत आणि नीरा पात्रामध्ये तेरा हजार नऊशे क्युसेक्स समथिंग विसर्ग जो आहे तो आता सुरू आहे. भोर आणि राजगड तालुक्यात होत असलेल्या संततधार पावसामुळे veer धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये झपाट्याने वाढ होते. त्यामुळं आणखी पाणी सोडण्याच्या प्रमाणात वाढ होणार असल्याचं पाटबंधारे विभागाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. तर नीरा नदीकाठच्या गावातील लोकांना सावधगिरीचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. आपण पाहतोय की गेल्या चार दिवसापासून संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये भीमा खोऱ्यात, नीरा खोऱ्यात पा पाऊस जो आहे तो मोठ्या प्रमाणात बरसतोय. त्यामुळे सर्व धरणं जे आहेत ते बऱ्यापैकी भरलेले आहेत. काही धरणं जे आहेत ते आता भरण्याच्या जवळ आलेले आहेत आणि सावधगिरी म्हणून प्रशासनाकडून सर्वांना अलर्ट केलं जातं आहे. या धरणांमधून जो आहे तो आता विसर्ग सोडला जातो आहे. भीमा पात्रात देखील मोठ्या प्रमाणात विसर्ग येतो. अगदी त्याच पद्धतीनं नीरा पात्रात देखील आता veer धरणामधून मोठ्या प्रमाणात विसर्ग जो आहे तो येतोय. सध्या जरी तेरा हजार नऊशे क्युसेक्स विसर्ग येत असला तरी यामध्ये कमी अधिक प्रमाणात वाढ होण्याची शक्यता शासनाकडून वर्तवली गेली आहे.